पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरमध्ये पोलिसांचा रूट मार्च हंगामी. रमजान ईद व गुढीपाडवा विविध सण एकामागे आल्यामुळे सातपूरला भयमुक्त वातावरणात लोकांनी उत्सव सण साजरे करावे या हेतूने सातपूर पोलिसांनी सातपूर गाव आंबेडकर पुतळा व मस्जिदपासून रूट मार्च काढण्यात आला व पोलिसांनी या कामी जनतेला शांतता व निर्भीडपणे उत्सव साजरे करावे असे आवाहन केले.
नाशिक शहरामध्ये आगामी सण उत्सव रमजान ईद आहे, गुढीपाडवा आहे, छत्रपती शिवरायांची पुण्यतिथी आहे, रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे. असे सणाच्या अनुषंगाने शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता हा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनपासून तर सातपूर गाव परिसर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत येऊन मस्जिद समोरून जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत याचा रूट मार्च सुरू आहे. हद्दीमध्ये सातपूर शहरामध्ये आणि सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी व काही घटना घडल्यास सातपूर पोलीस एकदम तत्पर आपल्या सेवेला आहेत. आपण संपर्क केल्यास जनतेची सेवा देण्यासाठी सातपूर पोलीस सदैव तत्पर असल्याचे हा संदेश देण्यासाठी आणि निर्भीडपणे आणि मुक्त वातावरणामध्ये येणारे सण उत्सव साजरा होण्यासाठी जनतेमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी हा पोलिसांनी रूट मार्च केलेला आहे आणि हा रूट मार्च आता इथून पुढे मस्जिदीपर्यंत पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर त्याचा समारोप होणार आहे.